पीजी पाचरणे यांचा पीजी पाचरणे यांचा सन्मान करतोय. दादांच्या आणि पुरस्काराबद्दल उत्तर आपल्याला जयश्री बेलसरे देत आहेत.
नमस्कार, मी सौ जयश्री बेलसरे, ज्योतिष विश्वात कार्यरत आहे. आज कैलासवासी शीला पाचरणे पुरस्कार स्वीकारताना मला खूप आनंद होतो. पाचरणे परिवाराचं योगदान करोना काळात खूप मोठं आहे, त्याचसोबत त्यांचं इतरही कार्य खूप मोठं आहे आणि अशा या मोठ्या कार्य करणाऱ्या व्यक्तीच्या पत्नीचा पुरस्कार आज मला लाभलेला आहे, त्याबद्दल मी खूप आनंदी आहे. मला आज आदर्श शिक्षिका हा पुरस्कार लाभलेला आहे. एक पैलूचा आज हा पुरस्कार मला दिलेला आहे. मी आदर्श शिक्षिका का झाले हे थोडंसं सांगू इच्छिते. मला ज्योतिष विश्वात सर्वात प्रथम गुरु भेटले ते श्री विश्व अष्टेकर आणि त्यांनी मला दुसरे भेटले म्हणूनही मी अधिवेशन घ्यायला शिकले. त्याच्यानंतर डिग्री दिली ती श्रीकृष्ण जकात्या सरांनी. खूप छोटी त्यावेळी मी होते, असं नाही की मी खूप हुशार होते वगैरे, परंतु एखाद्या स्त्रीने शिकावं आणि त्यामुळे घर पुढे आणावं ही त्यांची जी भावना होती ती खूप मोठी होती. त्यामुळे माझ्याकडे त्यांच्या संस्थेची degree Badawat, doctor M Katakkar sir, लाल किताबी काल आलेले कुंवरजी, त्यानंतर वास्तूमध्ये मी अभ्यास केला ते नहार सर, या सगळ्यांनी मला असं प्रॅक्टिकल एस्ट्रॉलॉजी शिकवली, प्रॅक्टिकल लाल किताब शिकवला आणि त्यामुळे मी फार झटपट तयार झाले. माझ्या 34 वर्षाच्या कारकिर्दीत इथपर्यंत पोहोचायला हे सगळे आदर्श शिक्षक मला भेटले, म्हणून आज मी गेली 25 वर्ष शिकवताना आदर्श शिक्षिका बनवून शिकवत असते. माझ्याकडे आलेल्या लोकांना, विद्यार्थ्यांना मी एक वर्षात प्रॅक्टिस कशी करावी ते शिकवते, कारण प्रॅक्टिस करणे फार महत्वाचे आहे. तुमच्याकडे खूप मोठ्या डिग्री असल्या पण त्याचा प्रॅक्टिकल उपयोग नसेल तर त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे प्रॅक्टिस कशी करावी हे मला शिकवायला खूप आवडतं आणि पहिल्या तासापासून मी त्यांना प्रॅक्टिस करायला शिकवते. मी जे शिकवीन त्याचा लगेच तुमच्या पत्रिका बघून तुम्ही उपयोग करा असं मी त्यांना सांगते. त्यामुळे अशी ही सूत्र जी मला मिळाली ती मी देत असते. ती मिळते मी तयार होती वेगवेगळ्या वस्तूंच्या क्रिया विक्रीतून आणि यामुळे समाजात आज ज्योतिषशास्त्राचा छानपैकी प्रचार होताना दिसतो. तर अशा ह्या सुंदर आमच्या दादांच्या अधिवेशनात आज मला हा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी अतिशय त्यांना धन्यवाद देते. सुयश शिंदे.